हा इतका अप्रतिम सोहळा मी कधीच पाहिला नाही, अनुभवला नाही. इतके सबंध फिरून आले सगळीकडे मी महाराष्ट्रात, पण खरोखर सुंदर
मंडळी, या आहेत Rajni Kulkarni. या एकोणनव्वद वर्षाच्या आजी मीरारोडहून थेट ठाण्याच्या काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात Jyacha Tyacha Vitthal हे नाटक बघण्यासाठी आल्या होत्या.
मोको कहा ढूंढे रे बंदे, मोको कहा ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास में, मैं तो तेरे पास में.
सौ, तू येतेस माझ्यासोबत वारीला?
आठ साडेआठशे वर्षांची परंपरा आहे ही महाराज. जीवाची शिवाशी भेट, पिंडाचा ब्रह्मांडाशी मेळ आणि वैयक्तिक चैतन्याची त्या वैश्विक चैतन्याशी गाठ. ज्ञानापासून भानापर्यंत आणि भक्तीपासून मुक्तीपर्यंतचा प्रवास म्हणजे ही वारी.
नाटक संपल्यावर वॉकरचा आधार घेत या हळूहळू नाट्यगृहाबाहेर पडत असताना त्यांना मदतीचा हात पुढे करत आम्ही सहजच विचारलं, काय आजी, नाटक कसं वाटलं? त्यावर त्या अगदी गोड हसत म्हणाल्या, अगं मला प्रचंड आवडलं. त्यांनी आम्हाला कॅमेऱ्यावर प्रतिक्रियाही दिली.
नाटक. अप्रतिम म्हणजे शब्दच नाहीत माझ्याकडे. त्या कोण मेन भूमिका करणाऱ्या Madhurani, हां, त्यांचं मला त्यांना भेटायला माझी लेक जाऊन आली, मुलगी आहे माझी ही, ही भक्तिवेदांतला डॉक्टर आहे, तिथे जाऊन आली.
मधुरा Madhurani Gokhale.
त्यांनी तिथून हात केला फक्त मला. अप्रतिम त्यांचं पण भूमिका झाली. म्हणजे स्वगत नाट्यछटा म्हणजे त्यात सं संमिश्र सगळा भाग होता, तो तेवढा सगळा त्यांनी साधला आणि टप्प्याटप्प्याने त्यांनी सगळं संभाषण केलं. असं नाही की पटकन हा हा विषय बदलून. डॉक्टरांचं पण मुलाखत घेणं फार सुंदर होतं. आणि सर्वात जास्त ते आपले परांजपे परांजपे त्यांचं काय अप्रतिम आवाज, म्हणजे हा याला भूमिकेला तो आवाज आवश्यक होता. मला खरोखर इतकं आवडलं, डोळ्याची पापणीसुद्धा आज मला उपवास आहे दिवसभर. मी विचार केला असता एक वेळाच तिखट मीठ खायचं, एवढं वारीला लोकं जातात, आपल्याला प्रत्यक्ष इथे पांडुरंगाचं दर्शन होणार आहे, विठ्ठल रुक्माईचं.
त्यांच्याशी गप्पा मारताना आम्हाला लक्षात आलं की या आजींनी एकेकाळी पाच अंकी संगीत नाटकात काम देखील केलंय. काय गंमत आहे ना मंडळी.
हो हो, संशय कल्लोळ वगैरे, संशय कल्लोळ, अत्र्यांचं नाटक, उद्याचा संसार, अशा पंधरा वीस नाटकातनं मी कामं केली, संगीत नाटकातनं.
प्रतिक्रिया दिल्यानंतर त्यांनी आम्हाला शुभाशीर्वादही दिले, आम्हाला म्हणजे रंगभूमी डॉट कॉमला.
आषाढीच्या मुहूर्तावर कार्तिकीचा पण तुम्हाला आषाढी कार्तिकीचा शुभ आशीर्वाद देते दोघांना.
Thank you आजी.